अवधूत चिंतन श्री देव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, दर्श अमावस्या येत आहे. दर्श अमावस्या तीस तारखेला लागणार आहे. कार्तिक अमावस्या, कार्तिक महिना हा संपणार आहे, तर कार्तिक अमावस्या खूप महत्वाची आहे. तसंच मार्गशीर्ष महिना आपला जो आहे तो सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला शक्य झालं त्या त्या गोष्टी करायला नक्कीच म्हणजे प्रयत्न करा असं सांगेल. आणि खूप महत्वाचं आहे, दर्श अमावस्या असल्या कारणाने या गोष्टी आपल्या घरात म्हणजे व्हायला हव्यात. आणि पुढे कुलदैवत यांचं देखील स्थापना आहे आपल्या घरात, दत्त महाराजांची दत्त जयंती आहे. तर थोड्या काही मी ज्या काही तुम्हाला घरातून नकारात्मकता जाण्यासाठी किंवा आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी काही उपाय सांगणार आहे किंवा काही आपल्या घरात बदल करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरात सकारात्मकता ऊर्जा होते आणि आपल्या घरात सकारात्मकता वाढत असते, वातावरण आपलं पॉझिटिव्ह होत असतं. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की अमावस्या केव्हा आहे. तर तीस नोव्हेंबर या दिवशी अमावस्या प्रारंभ होणार आहे सकाळी साडे दहा वाजता. तर एक तारखेला एक डिसेंबर या दिवशी अमावस्या समाप्ती होणार आहे सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी. तर आता बऱ्याच लोकांना हा भ्रम असेल की आपण अमावस्या म्हणजे केव्हा करायची किंवा जे उपाय असतात किंवा तोडगे असतात किंवा काहीतरी आपण करत असतो, काहीतरी उपाय करत असतो, तर आपण केव्हा आणि कधी करावे. तर तुम्हाला सांगेल, आपण तीस तारखेला केले तरी देखील चालेल आणि जर तुम्हाला जमलंच नाही तर एक तारखेला केलं तरी चालेल. पण तुम्हाला सांगेल तीस तारखेला करायचा एक प्रयत्न करायचा आहे, जेवढे होऊ शकेल तेवढे. आता आपल्या विषयाला सुरुवात करते. तर अमावस्या येत असते. अमावस्येच्या दिवशी जो अंधकार असतो त्याकडून आपल्याला प्रकाशाकडे जायचं असतं. म्हणून ज्या गोष्टी आपल्या घरात असतात नकारात्मक त्या बाहेर काढायच्या असतात. म्हणून सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, तुमच्या घरातील जाळं जळमट जे काही असेल ते तुम्ही बाहेर काढा. तुटलेल्या चपला, फुटलेले घड्याळ जे असतात ते आपण बाहेर काढायचे असतात. आणि आपण ह्या गोष्टी काढत असताना आपल्या घरातील अलक्ष्मी, दरिद्रता ही बाहेर जात असते आणि लक्ष्मी मातेला आवाहन करत असतो. अमावस्या ही वाईट नसते, खूप म्हणजे सुंदर असते. म्हणून तुम्हाला सांगेल, या दिवशी काही सेवा केल्याने आपल्याला पितरांचा देखील कृपाशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्यामुळे काही गोष्टी आपण या करायला हव्यात. तर तुम्हाला जसं मी सांगितलं त्याच प्रकारे तुमच्या घरात बघा, आपल्या घरातील लादी ही कधीही तुम्हाला सांगेल अमावस्येच्या दिवशी लादी तुम्हाला गोमूत्र, हळद, मीठ आणि लिंबू जे असतो तो पिळायचा, थोडासा लिंबाचा रस हे टाकूनच लादी पुसायची आहे. एका महिन्यात एक वेळा अमावस्या येत असते आणि त्या दिवशी नक्कीच ह्या वस्तू टाकून आपण आपलं घर पुसायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातली नकारात्मकता ही जात असते. तसंच आपल्या घरातील उंबरठा जो असतो तो देखील आपण या पाण्याने पुसू शकतो किंवा आपल्या गाड्या असतील फोर व्हीलर असू द्या, टू व्हीलर असू द्या, तर आपल्या गाड्या देखील अशा असं पाणी आपण बनवून त्या पुसून घ्यायच्या आहे.
आणि
कोणाची नजर देखील लागत नाही, म्हणून हे आपण करायचं आहे. तसंच मेन दरवाजा जो असतो, आपला मुख्य दरवाजा असतो, तो आपण स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचा, बऱ्याच लोकांच्या घराच्या बाहेर गणपती बाप्पांचा फोटो असतो, माझा आहे. तुमच्या घरी कोणाच्या घरी पंचमुखी हनुमान असतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे देव असतात बऱ्याच लोकांच्या, कोणाचा गणपती बाप्पा असतो, तर तो देखील आपल्याला जो फोटो असतो तो स्वच्छ करायचा आहे अमावस्येच्या दिवशी. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. दरवाजा आपण स्वच्छ पुसावा. दरवाजावरती कुंकवाने, हळदी कुंकवाने किंवा अष्टगंधाने आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल, उंबरठ्याची पूजा करायची आहे, उंबरठ्याला लेपन करायचं आहे. आपल्या किचन मधील जो गॅसओटा असतो तो स्वच्छ करून अगदी दुपारी करा, तुम्ही तीस तारखेला केलं तरी चालेल, एक तारखेला केलं तरी देखील चालेल. तर गॅसवटा आपण स्वच्छ करायचा. नंतर दुपारी आपण जेव्हा भांडे वगैरे आवरून स्वच्छ असतो बघा गॅसवटा, त्यावेळेस आपल्याला गॅस जो असतो, गॅसची शेगडी, त्याची देखील पूजा करायची. त्यावरती तुम्हाला स्वस्तिक म्हणजे काढता येईल तर नक्कीच काढा. गॅसची शेगडीच्या वरती आणि भिंतीवर गॅसचा जो समोरचा भाग असतो, आपण जेवण बनवतो, तिथे देखील तुम्ही स्वस्तिक काढा आणि पूजा करायची. आपला किचन जो असतो, किचन मध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो, म्हणून आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. तसंच तुम्हाला सांगेल, आपल्या घरातील देवघर जे असतं ते देखील आपल्याला स्वच्छ, नीट अँड क्लीन त्या दिवशी करायचं आहे. स्वच्छ करायचं, शुचिर्भूत करायचं. कलश मात्र तुम्ही नाही बदलवला तरी चालेल, कारण आपली शनिवारी अमावस्या येत आहे. तर कलश जो असतो, मंगल कलश, तो नाही बदलवला तरी चालेल. शुक्रवारी बदलवा तरी चालेल. तुमचा कलश मधले पानं खराब झाले असतील किंवा कलश घासायचा असेल, तो मंगल कलश जो असतो आपला देवघरात, मात्र देवघर आपण हे स्वच्छ करायचं आहे. गोमूत्र टाकून गोमूत्र शिंपडायचं आणि देवघर स्वच्छ करायचं. देव देखील घासून पुसून व्यवस्थित करायचे आहेत. तर या पद्धतीने आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. तसंच तुम्हाला सांगेल, पितरांसाठी मुख्य म्हणजे काय, तर पितरांसाठी पितृस्तोत्र जे असतं दर अमावस्येला म्हणा आणि तुम्ही स्वतः फरक बघा. पितृस्तोत्र जे असतं ते तुम्ही दर अमावस्येला सकाळी म्हणायचंय. आंघोळ केल्यानंतर पितृस्तोत्र दक्षिणेला आपल्या घरातील दक्षिण दिशा बघायची, तिकडे तोंड करून बसावं आणि पितृस्तोत्र आपण दररोज म्हणजे दर अमावस्येला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हातपाय धुवायचे, चूळ काढायची तोंडातून आणि नंतर देवपूजा करायची. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. हे प्रभावी असं स्तोत्र आहे आणि सेवा आहे. ज्यांना नारायण नागबली सारखे मोठे विधी सांगितलेले असतील त्यांनी नक्कीच अमावस्येच्या दिवशी पितृस्तोत्राचा पाठ नक्कीच करावा असं सांगेल. आणि अजून एक सांगेल, पितृस्तोत्र म्हणत असताना नेहमी मी सांगत असते, जी पितृस्तोत्र म्हणताना चटई घेतो ती वेगळी असावी, देवांची चटई ही वेगळी असावी, हे लक्षात ठेवावं. दिवा प्रज्वलित करू शकतात, अगरबत्ती देखील तुम्ही लावली अगदी तरी चालेल. पितृस्तोत्र म्हणून नमस्कार करावा आणि नंतर मग देवपूजा करावी. ही एक पितरांची सेवा झाली. त्यानंतर दुसरी सेवा अशी की आपण पितृंसाठी त्या दिवशी तुम्हाला दही भाताचा नैवेद्य हा आपल्या टेरेसवरती गच्ची असेल त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे, पितरांसाठी ठेवायचा आहे. मी म्हणजे तुम्हाला सांगेल की ही पितरांची खूप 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 प्रभावी अशी सेवा आहे. दर अमावस्येला करून बघा, तुम्हाला खूप प्रमाणात हा फरक जाणवेल. आपण काय करतो, एक दोन अमावस्या झाला की नंतर सोडून देत असो, तसं करू नका. कोणत्याही सेवेमध्ये सातत्य ठेवा, नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. म्हणून तुम्हाला ही सेवा देखील करायची आहे. दही भात घ्यायचा आहे, भात हा अळणी घ्यावा आणि जेवढा आपल्याला भात ठेवायचा आहे, एवढा जर ठेवायचा असेल तर एवढाच भात बनवायचा आहे. अर्धी वाटी तुम्ही तांदूळ टाका, अळणी भात बनवायचा आहे बिना मिठाचा आणि पूर्ण म्हणजे कुकरमध्ये राहायला नको तर तो पितरांसाठी पूर्ण आपल्याला ठेवायचा आहे. त्याच्यावरती आंबट जेवढं दही राहिलं तेवढं चांगलं, ते ठेवून आपल्याला पितरांसाठी ठेवून यायचं आहे. टेरेस नसेल किंवा गॅलरी कुठे सोय नसेल तर तुम्ही घराच्या बाहेर झाड असेल एखादी तिथे सुद्धा पितरांच्या नावाने हा घास ठेवू शकतात, काही हरकत नाही. तर ही सेवा सुद्धा प्रभावी अशी सेवा आहे पितरांची, नक्कीच ही करा. त्यानंतर तुम्हाला सांगेल पितरांसाठी एक दिवा नक्कीच आपण संध्याकाळच्या वेळेस जेव्हा आपण आपण दिवाबत्ती करत असतो त्यावेळा पितरांसाठी एक पंती जी असते ती राहू द्यायची. म्हणजे नेहमी मी बोलत असते की एक पंती आपण पितरांसाठी करून ठेवायची, तर एक पंती अशी पितरांसाठी आपण लावायची आहे. दक्षिणेला त्याची वात येईल अशा पद्धतीने आपण तेल आपलं तिळाचं घ्या, तुम्ही जे देवांसाठी वापरता ते घेतलं तरी चालेल, फक्त पितरांसाठी तुम्हाला मातीची पंती लावायची आहे आणि पितृंचा नमस्कार करायचा आहे. या पद्धतीने एक पंती पितरांसाठी लावायची आहे. तुमच्या घरातील दक्षिण दिशा कोणती आहे तिथे लावा. तुमच्या घरात जर माठ असेल तर माठाजवळ सुद्धा तुम्ही ही पंती लावू शकतात, काही हरकत नाही, तिथे देखील तुम्ही लावू शकता. त्यानंतर पुढचं सांगेल की आपल्या घरात संध्याकाळच्या वेळेस एक सेवा करायची असते, तीच म्हणजे पिवळ्या मोहरींची सेवा. आता पिवळ्या मोहरींची सेवा कशी, तर पिवळ्या मोहरी ज्या असतात त्या आपल्या उजव्या हातावर घ्याव्यात. आता माझा हा उजवा हात आहे, सेल्फी कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला उलटा दिसत असेल. उजव्या हातावर पिवळ्या मोहरी घ्याव्यात. त्यानंतर रक्षा आपल्याला घ्यायची आहे. आता रक्षा कोणती, दररोज तुम्ही पूजा करतात अगदी ती विभूती घेतली तरी चालेल किंवा केंद्रातली विभूती तुमच्या घरी असेल ती घेतली तरी चालेल, किंवा आपण गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा जी रक्षा पडत असते ती आपण एका डब्यात ठेवायची आहे. आणि दर अमावस्येला जेव्हा आपण ही मोहरीचा उपाय करतो तेव्हा आपल्याला थोडी चिमूटभर रक्षा घ्यायची आहे, मोहरी घ्यायची आहे आणि ह्या मोहरी उजव्या हातात घेऊन देवघरासमोर बसून आपल्याला दिवा वगैरे प्रज्वलित असतोच आपला संध्याकाळी, तर त्यावेळी आपल्याला कालभैरव अष्टक हे अकरा वेळा म्हणायचं आहे आणि वल्गा सुक्त जेवढं जास्त म्हणता येईल तेवढं तुम्हाला म्हणायचं आहे. आता तुम्ही बोलाल एक वेळा म्हणू का दोन वेळा, तर तुम्हाला सांगू का, जास्त प्रमाणात तुमच्या घरात कटकटी असतील, द्वेष असेल तर तुम्हाला सांगेल नक्कीच तुम्ही ही सेवा सातत्याने करा.
बारा महिने सातत्य ठेवा तुमच्या सेवेमध्ये. अकरा वेळा वल्गा सुक्त आणि अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे हातात मोहरी घेऊन. नंतर त्या मोहरी आपल्या घरातील चारही कोपऱ्यांना टाकायच्या आहेत. रक्षा असेल ती सुद्धा टाकायची आहे. मंत्र आपला चालू ठेवायचा महाराजांचा, श्री स्वामी समर्थ हा मंत्र चालू ठेवून आपल्याला घरात चारही दिशांना ही मोहरी टाकायचं आहे. म्हणजेच आपल्या घरातील नकारात्मकता ही बाहेर जात असते. तसंच तुम्हाला सांगेल, तुमचे मुलं असतील किंवा मिस्टर असतील, त्यांचा वारंवार ऍक्सिडेंट होत असेल किंवा या गोष्टी घडत असतील, ऍक्सिडेंट होतो किंवा गाडी स्लिप होते, त्यांचं वाहन जे असतं फोर व्हीलर असू द्या, टू व्हीलर असू द्या, तर त्यांना आपण ही मोहरी जी असते ती एका कपड्यात गुंडाळायची आहे. लाल घ्या किंवा पिवळं वस्त्र घ्या त्यामध्ये, आणि ती छोटी पोटली आपण गाडीचा आता फोर व्हीलरचं इंजिन असेल तिथे ठेवू शकतात किंवा मग आपली टू व्हीलर असेल तर तिला देखील तुम्ही बांधू शकतात किंवा डिक्की असेल डिक्कीत ठेवा. या प्रकारे बांधून घ्यायची आहे ती पोटली. दर अमावस्येला ही पोटली चेंज करायची. या उपायाने बरेचसे अडथळे जे असतात ते टळत असतात. आपण बोलतो ना, हातावरचं बोटावर गेलं, त्या प्रकारे म्हणजे फरक जाणवेल तुम्हाला. म्हणून तुम्हाला सांगेल, दर अमावस्येला मात्र करायचंय असं नाही एक अमावस्या केली आणि लगेच फरक जाणवेल, नाही. दर अमावस्येला तुम्हाला ही सेवा मोहरींची करायची आहे, तेव्हा तुम्हाला फरक जाणवेल. तसंच पितरांचं सांगितलं, पितरांच्या सेवा देखील दर अमावस्येला तुम्ही करून बघा आणि स्वतः अनुभव घेऊन बघा, त्याचा देखील आपल्याला बऱ्या प्रमाणात फरक जाणवेल. चला मग ह्या होत्या अमावस्येच्या दिवशी करायचे काही उपाय जे असतात ते नक्कीच आपल्या घरामध्ये करा आणि आपल्या घरातील नकारात्मकता ही नक्कीच बाहेर जाईल एवढं मी तुम्हाला सांगेल. तर नक्कीच हे उपाय करून बघा. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.